नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. भांडुप पोलीस ठाणेतर्फे बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमांतर्गत महिला अधिकारी आणि महिला पोलीस अंमलदार यांची बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे भांडुप पोलीस ठाणे हद्दीत आज दिनांक सहा रोजी सकाळी अकराला बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमांतर्गत लिंगभेद चाचणी पद्धतींना प्रतिबंध करण्यासाठी तसेच मुलींचे संरक्षण आणि त्यांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्याबाबत महिला पोलीस अधिकारी आणि महिला पोलीस अंमलदार यांची बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर रॅली दरम्यान विविध बॅनर्स लावण्यात आले होते. सदर रॅलीमध्ये पंधरा बाईक आणि वीस ते पंचवीस महिला पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी भाग घेतला होता. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.